सर्व इच्छा पूर्ण करणारा नवसाचा गणपती म्हणलं की आपल्या नजरेसमोर येतो तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका आपला लालबागचा राजा. दरवर्षी दर्शनासाठी लोक लालबागला गर्दी करत असतात. गणेशोत्सवाच्या दिवसात दररोज सरासरी 15 लाखांहून अधिक लोक लालबागच्या राजाला भेट देतात. लालबागचा राजा हा महाराष्ट्रातील मुंबईतील सार्वजनिक गणपती. हा गणपती नवसाला पावणारा असल्याची भाविकांमध्ये समजूत रूढ आहे. लालबागच्या राजाचे मंडप, मूर्ती आणि भाविकांची प्रचंड गर्दी हा मोठा वारसा आहे. स्वातंत्र्यापूर्वीपासून चालत आलेला वारसा, तीच परंपरा, तीच पद्धत आणि तीच श्रद्धा. गेल्या 83 वर्षापासून लालबागच्या राजाचा दरबार सजवला जात आहे. दरवर्षी येथे भाविकांची मोठी गर्दी होत असते. काळाच्या ओघात बाह्य सजावट बदलत गेली असेल, पण श्रद्धेचं तेच रूप आजही कायम आहे. गणेश गल्ली, चिंतामणी, तेजुकाया या सगळ्या गणपतीची अख्ख्या देशात चर्चा असते आणि आपल्या लालबागच्या राजाची तर अख्ख्या जगात. पण राहून राहून एक प्रश्न आवर्जून पडतो की लालबागचा राजा इतका फेमस झाला तरी कसा? लोकांमध्ये लालबागच्या राजाची क्रेज टप्प्याटप्प्याने कशी वाढत गेली ते पाहूया. पहिलं म्हणजे लालबागचा राजा हा नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून ज्याची कीर्ती सर्वदूर पोहोचली त्या लालबागच्या राजाची निर्मितीच मुळात एका नवसातून झाली होती. 12 सप्टेंबर 1934 रोजी येथे गणपतीची मूर्ती स्थापन झाली. लालबागच्या दरबाराची शोभा वाढवणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1934मध्ये झाली. मुंबईत दादर आणि परळीला लागून असलेला लालबाग परिसर तेव्हा महिलांनी व्यापला होता. गिरणी कामगार, किरकोळ दुकानदार आणि मच्छीमार या भागात राहत होते. 1932मध्ये पेरू चाळ बंद झाल्यामुळे मच्छीमार आणि दुकानदारांचे उत्पादनाचे साधन बंद झाल्याने त्यांना उघड्यावर माल विकावा लागला. मग नवस पूर्ण करण्यासाठी स्थानिकांनी मिळून गणपतीची पूजा करायला सुरुवात केली. हळूहळू आजूबाजूचे लोकही या पूजेत सहभागी होऊ लागले आणि लालबागमध्ये बाजार उभारण्यासाठी काही देणग्याही देऊ लागले. 2 वर्षानंतर मच्छीमार आणि दुकानदारांचे नवस पूर्ण झाले. त्यांना बाजारासाठी जागा देखील मिळाली. मग त्या लोकांनी देवावरची श्रद्धा व्यक्त करण्यासाठी 12 सप्टेंबर 1934 रोजी येथे गणपतीची मूर्ती स्थापना केली होती.
हळूहळू लालबागच्या या गणपतीच्या मोहिमेची चर्चा दूरवर होऊ लागली. येथे दर्शनासाठी मुंबईच्या विविध भागातून भाविकांची गर्दी होऊ लागली. मग लालबागच्या गणपतीला मराठीत लालबागचा राजा असे नाव देखील मिळाले. 1934 नंतर येथे दरवर्षी नवीन गणपती मूर्तीची स्थापना होऊ लागली. विशेष म्हणजे लालबागमध्ये राहणाऱ्या एकाच कुटुंबातील शिल्पकारांनी हे शिल्प बनवले आहे. गेल्या 8 दशकांपासून येथील कांबळी कुटुंबीय लालबागच्या राजाची मूर्ती घडवत आहेत. सुमारे 20 फूट उंचीची गणपतीची मूर्ती बनवण्याचे हे कौशल्य एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात आहे. सध्या या कुटुंबाची तिसरी पिढी हे.